सन्माननीय रामजी शिंदे साहेब, सभापती महोदय, पुन्हा एकदा सर्वांना विनंती आणि यानंतर मी लगेचच विनंती करतो नामदार दत्तात्रय मामा भरणे यांनी आपणा सर्वांना संबोधित करावं.
उपस्थित सर्व समाज बांधव, डॉक्टर शशिकांत तरंगे आणि त्यांचे सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून आज आपण या हॉलमध्ये या राज्याचे विधान परिषदेचे सभापती राम शिंदे साहेब आणि माझा जो सत्कार सन्मान ठेवला त्याबद्दल मी प्रथमतः आपल्या सर्वांचे आभार मानतो. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेल्या उज्ज्वलाताई हाके, आमचे मित्र विकासरावजी लवटे, संजयराव पाटील, अरविंद वलेकर, आदित्य वगरे, मनोज पिंगळे, किरण धालपे, वैभव सोलनकर, जगदीश कोळेकर, तेजस देवकाते, ॲडव्होकेट विजयराव शेठोंबरे, भाऊसाहेबजी करे, दिलीपराव गाडेकर, जयवंत खोमने, राहुल आगलावे, पत्रकार रमेशराव लेंडे, त्यांचे सर्व सहकारी माऊली वाघमोडे, संदीप कारंडे, अरुण घावट, प्रवीण पाटील, आता मी सगळ्यांची नावं घेत नाही. उपस्थित सर्वच समाज बांधव, आदरणीय व्यासपीठ, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, डॉक्टर शशिकांत तरंगे यांनी आपल्या प्रास्ताविकामध्ये आपल्याला अनेक गोष्टी सांगितलेल्या आहेत. राम शिंदे सरांचा प्रवास सांगितलेला आहे, माझा प्रवास सांगितलेला आहे आणि समाजाविषयी असणारी त्यांनी त्यांची एक भावना आणि समाजामध्ये येणाऱ्या असणाऱ्या अडचणी, इथं शिकणाऱ्या विद्यार्थी विद्यार्थिनीला असणाऱ्या अडचणी किंवा त्यांनी समाजाचे अनेक प्रश्न त्यांच्या प्रस्तावामध्ये मांडण्याचा त्यांनी डॉक्टर साहेबांनी प्रयत्न केलेला आहे आणि त्यांच्या मागण्या ह्या एकदम बरोबर आहेत. जी ग्रामीण भागातली मुलं मुली या राज्यातून पुण्यामध्ये अभ्यास करायला येतात, शिक्षणासाठी येतात, त्यांना एक वसतिगृहाचा, एक राहण्याचा हा विषय नेहमीच असतो. या बाबतीमध्ये किंवा आपली जी महामंडळ आहेत या महामंडळाच्या माध्यमातून होणारा कर्ज पुरवठा आणि आज त्याला असणारी निधी निधीची अपुरी व्यवस्था या बाबतीमध्ये सुद्धा निश्चित प्रकारे आम्ही तुम्हाला दोघांच्या माध्यमातून, शिंदे सरांच्या माध्यमातून या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, या तिघांच्या माध्यमातून डॉक्टर साहेबांनी ज्या ज्या काय मागण्या केल्या त्या आम्ही दोघंही या मागण्याचा पाठपुरावा करू, हा शब्द, ही खात्री ग्वाही मी आपल्या सर्वांना देतो. आणि शेवटी आज जरी आम्ही राज्याचे मंत्री असलो, शिंदे सर राज्याचे सभापती जरी असले, शेवटी ज्या समाजानं, ज्या माणसांनी आम्हाला मोठं केलं, ज्या माणसांनी आम्हाला आशीर्वाद दिले, आमच्या अडचणीच्या काळामध्ये, आमच्या दुःखाच्या काळामध्ये, सुखाच्या काळामध्ये ज्या माणसांनी आम्हाला नेहमी सहकार्य केलं, शेवटी आम्हा दोघाला पण त्याची जाण आहे. शेवटी आपली माणसं जरी आपली असली, आपली म्हणून सुद्धा त्यांना कितपत त्यांना त्यांच्या अडचणीला शेवटी मदत करणं, सहकार्य करणं ही शेवटी आमची ही जबाबदारी असते. त्यांनी ही गोष्ट सांगितली, आज बरं झालं डॉक्टर साहेबच बोलले. विधान परिषदेच्या आमदारांचा आणि विधानसभेच्या आमदारांच्या खूप गोष्टी वेगळ्या असतात. विधान परिषदेच्या आमदाराला काय काही बोलता येतं, मीडियासमोर जाता येतं, बाह्या सावरता येतात, का देत नाही म्हणून म्हणता येतं, काही बोलता येतं. पण विधानसभेच्या आमदारांना मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, जर त्याला त्याच्या पुढच्या विधानसभेच्या काळामध्ये जर सातत्य ठेवायचं असलं, काही गोष्टी इच्छा असतानाही सुद्धा बोलता येत नाही. ही खंत किंवा ही खंत म्हणण्यापेक्षा ही खरंच एक जी गरज आहे ती गरज डॉक्टर साहेब तुम्हीच बोलून दाखवली, त्यामुळं बरं झालं. नाहीतर काय होतं समाजामध्ये, मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, मला आमचा स्वभाव म्हणजे कसं असतं, काही गोष्टी बोलल्या म्हणच किंवा भाषणात ते मीडियासमोर टीव्ही समोर आलं म्हणून ते प्रश्न सुटत नाहीत रे बाबांनो. पाठीमागं मदत करणारी, पाठीमागं सहकार्य करणारी जी माणसं काय बोलत नसतील, मीडियासमोर येत नसतील, पण समाजापुरतं, समाजापुरतं त्या लोकांना प्रेम असतं, मागणं हे असतं. खूप गोष्टी, खूप काळजी, खूप सहकार्य ही लोक करत असतात, परंतु समाजापुढं किंवा लोकांसमोर, टीव्ही मीडियासमोर ही लोक येत नाहीत. याचा पण विचार करा. मला तुम्हाला काय सांगायचं होतं, तुम्ही खूप हुशार आहात, त्यामुळे तुम्हाला सगळं समजलेलं आहे. शेवटी माझ्यासमोर रेकॉर्डिंग चालू आहे, त्यामुळं काही गोष्टीमध्ये आम्हा दोघाला पण आणि विशेष म्हणजे आम्हाला दोघाला पण मर्यादा आहेत. परंतु निश्चित प्रकारे मी तुम्हाला एवढं सांगतो की शेवटी मर्यादा असल्या तरी आम्हाला पण काही गोष्टी ह्या समजत असतात, त्याचं अवलोकन होत असतं. पण निश्चित प्रकारे येणाऱ्या काळामध्ये ज्या ज्या गोष्टीमध्ये आमच्या समाज बांधवांना, या राज्यातील सर्वांना जी काय मदत करता येईल तेवढा करण्याचा प्रयत्न आम्ही दोघं पण निश्चित प्रकारे भविष्य काळामध्ये करू. डॉक्टर साहेब, मी कदाचित मगाशी त्यांनी सांगितलं, डॉक्टर साहेब ते शिंदे सर सभापती राज्याचे प्रमुख आहेत. डॉक्टर साहेब, मी क्रीडा मंत्री आहे. तुम्हाला कदाचित माहिती नसेल, या राज्याच्या क्रीडा मंत्रीचे कार्यक्रम या राज्यामध्ये या राज्याचे मुख्यमंत्री नंतर सगळ्यात जास्त कार्यक्रम कोण करू शकतो? तो राज्याचा क्रीडा मंत्री करू शकतो. रोज लोकांमध्ये, रोज पब्लिकमध्ये, रोज मुला मुलीमध्ये म्हणजे खेळामध्ये जाऊ शकतो. आणि डॉक्टर साहेब, तुम्हाला सगळ्यांना माहित आहे, महिला मला पहिल्यापासून क्रिकेटचा नाद आहे, कबड्डीचा नाद आहे, फट्या खेळायचा नाद आहे. खुद ते कदाचित माझी सगळ्यांनी गोष्ट पाहिली असेल, त्यामुळं कदाचित मला क्रीडा खातं दिलं असेल. त्यामुळं क्रीडा खातं एवढं सम म्हणजे इतकं सो हे समजू नका क्रीडा खातं. त्यामुळं कदाचित आज मी तुमच्यासमोर आलो ना, कदाचित तुम्हाला माहिती नसेल, हे क्रीडा खात्याचाच प्रताप आहे. त्यामुळं क्रीडा खातं इतकं नाही. रोज मी मुख्य रोज शिंदे सरांना माहिती आहे, रोज ब्लेझर टाकून रोज कार्यक्रम करू. कार्यक्रम म्हणजे क्रिकेटचे, खेळाचे खेळाचे कार्यक्रम मी रोज म्हणजे अल्पसंख्याक आहे, हे बाकीच्या गोष्टी आहेत. आणि तुम्हाला मी आज सांगतो, कदाचित तुम्हाला लोकांना माहिती नसेल डॉक्टर साहेब, राष्ट्रवादी ठीक आहे, भाजप आमचा मोठा भाऊ आहे, मोठा पक्ष आहे. राष्ट्रवादी खात्यामध्ये जे विभाग आहेत, क्रीडा आणि अल्पसंख्याक, आमच्या मंत्र्यांची नावं काढा आणि त्यांचे विभाग काढा राष्ट्रवादीचे, निधी देणारा माझाच विभाग आहे. दोन्ही विभाग, अल्पसंख्याक आणि क्रीडा. बाकी आमच्यात मला वाटतं दादा दादा बॉस आहे. परंतु मी तुम्हाला कदाचित तुम्ही कधी विचार केला नसेल, म्हणजे आमदार हे सभापती साहेब जसे तुमच्याकडे येऊ शकतात तसे माझ्याकडे पण येऊ शकतात. हे पण मी तुम्हाला आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो. शेवटी बाबांनो, मी तुम्हाला एवढंच सांगतो की आयुष्यामध्ये नेहमी आपल्याकडून जेवढं एकमेकाला सहकार्य करता येईल तेवढं आपण काय हे केलेलं नाही की आपल्याकडून जेवढं सहकार्य करता येईल. एखादा समाज बांधव, त्याचं खूप छोटं काम असतं, खूप खूप छोटी छोटी कामं असतात, आपण त्याच्या उपयोगी कसं पडेल, आपण त्याला कशी मदत होईल. ठीक आहे, सगळीच कामं होतील असं मी म्हणणार नाही. डॉक्टर साहेबांनी मगाशी उल्लेख केला, गोष्ट खरी आहे आणि कामं मी हे पण खरं आहे, आम्हाला त्याचा अनुभव आहे की निवडणुकीमध्ये न दिसणारीच माणसं जास्त कामं सांगतात.
निवडणुकीमध्ये न दिसणारे म्हणजे मदत कमी करणारे कामात लोक जास्त सांगतात. आणि बिचारे जी माणसं मनापासून प्रामाणिकपणे म्हणजे जेणेकरून रात्रीचा दिवस करून काम करणारा माणूस म्हणतो नको शिंदे सराला त्रास द्यायला नको, मामाला त्रास द्यायला नको, तो बिचारा घरी असतो. जरी तो घरी असला तरी त्याच्यावरती सुद्धा लक्ष आमचं. एखादा माणूस रोज आमच्याकडे येतोय आणि एखादा प्रेमामुळं नको त्रास होऊन तो घरी बसलेला आहे, तर आम्ही त्या माणसावर सुद्धा आमचं तेवढंच लक्ष असतं. हे पण लक्षात असू द्या, इतक्या सोप्या गोष्टी नाहीयेत. शिंदे सर, तुमचं तर आता झालं, आमच्या समोर तर आमची लय मोठी शक्ती आहे. हे मी तुम्हाला गंमत सांगतो, ह्यावेळेस तर इंदापूरचं डॉक्टर साहेब तुम्ही सांगितलं, कारण का इंदापूरच्या पलीकडच्या कोपऱ्यामधनं.